परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादाने आणि आदरणीय श्री चंद्रकांत दादासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली जर आपण नवनाथ ग्रंथाचे पारायण केले तर त्याची फलश्रुती कोणत्या स्वरूपात मिळते? तर बघा, धनप्राप्ती होते, शत्रूंचा नाश होतो, शत्रूंचा पराभव होतो, देवतांचा क्षोभ संपेल व देवता अनुग्रह करतात, सुख देतात, घरातील व बाहेरची भांडणे थांबून सुख शांती लाभते, वाईट स्वप्नांचा नाश होतो, सर्व कर्मसिद्धी होऊन जीवनात यश प्राप्त होते. तर ते असेच होते का, काय कशा स्वरूपात होते याची संपूर्ण जाणकार माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आहे. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आधी कुठे न थांबवता संपूर्ण पहा. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, स्वामींची फॅमिली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, एक छोटीशी Shri Swami Samarth अशी कमेंट करा, शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. तर नवनाथ भव्य दिव्य एक दिवसीय नवनाथ पारायण सोहळ्याचा लाभ घ्यायचा. तुमच्या केंद्रात जवळपास कुठेही होत असेल तर निश्चितच घ्या, तुम्ही घरीही करू शकता किंवा जवळच्या मंदिरातसुद्धा जाऊन करू शकता. त्याचे लाभ काय होतात, प्रत्येक अध्यायाचे लाभ काय असतात, कशा स्वरूपात असतात, संपूर्ण माहिती पहा. श्री नवनाथ भक्ती सागर 40 अध्यायी ग्रंथाचे प्रत्येक अध्यायाची फलश्रुती कशी असते ते तुम्ही पहा. अध्याय पहिला जर ग्रंथाचे पठण कराल तर याच्या नित्य वाचनाने केवळ श्रवणानेही घरातील संबंध बाधा त्रास निघून जाते. अध्याय दुसरा सातत्याने वाचत असाल तर धनाची प्राप्ती होते. अध्याय तिसरा, तुम्हाला जर अनेक बाहेर त्रास होत असेल, तुमचा जर कोण शत्रू असेल, म्हणजे असतंच ना संकटात, त्यांचाही नाश होईल. अध्याय चौथा जर तुमच्या वाचनात असेल तर कपट कारस्थाने बंद पडून शत्रूंचा नाश होतोच, तर तुम्हाला निरंतर शांती लाभते. अध्याय पाचवा, घरात पिशाच संचार होत नाही, ती घरात कसलीही त्रास होत नाही आणि निगेटिव्हिटी निघून जाते. अध्याय सहावा, शत्रूच्या मनातील कपट दूर होऊन तो तुमचा मित्र एक स्वच्छ साधा मित्र बनेल. अध्याय सातवा, चिंताग्रस्त व्यथा दूर होऊन जखिनीसारखे भय पूर्णपणे नष्ट होईल. यासाठी या अध्यायाचे वाचन करणे खूप गरजेचं आहे. अध्याय आठवा, परदेशी गेलेल्या आपली एखादी मुलगा असेल, भाऊ असेल, तो तुम्हाला इकडं यायला भेटत नसेल, येत नसेल, तर त्यासाठी तुम्ही सातत्याने पठण केले तर ती व्यक्ती निश्चितच जवळ येईल. अगदी परदेशातच नाही तर घरातून कुठे लांब गेली असेल तरीही तुम्ही वाचू शकते. तसंच अध्याय नववा, 14 विद्यांचे ज्ञान प्राप्त होते. अध्याय दहावा, याचे अनुष्ठान केले असता स्त्रियांचे विकार दूर होऊन संततीत वाढ होते. अध्याय 11वा, अग्निपीडा दूर होते.
गृहपीडा दोष दूर होऊन संतती संपत्ती प्राप्त होते. अध्याय 12वा. देवतांचे क्षोभ दूर होऊन त्यात सुख समाधान प्राप्त होते. तसेच अध्याय 13वा. स्त्री हत्येचा दोष नाहीसा होऊन पूर्वजन्माचा उद्धार होतो. अध्याय 14वा. कारागृहातून मुक्तता होते. अध्याय 15वा. घरची बाहेरची भांडणे बंद होऊन सुख शांती लाभते. अध्याय 16वा. दुःखित स्वप्नांचा नाश होतो. योग्य मार्गात प्रगती होईल व दुष्टबुद्धी नष्ट होऊन पाठक शक्ती शुभ कार्यात लागते. अध्याय 17वा. अध्याय 18वा. ब्रहत्येचे पातक नष्ट होऊन पूर्वजांची नरकातून मुक्तता होते. अध्याय 19वा. मोक्ष प्राप्ती होते. अध्याय 20वा. वेड दूर होऊन प्रपंच सुखाचा होते. अध्याय 21वा. गोहत्येचे पातक दूर होते. मृत्यूनंतर तपलोकाची प्राप्ती होते. अध्याय 22वा. पुत्राची इच्छा असणाऱ्यांना पुत्र होईल व तो विद्यावंत होऊन उज्ज्वलित मान्यता प्राप्त करेल. अध्याय 33वा. घरात विपुल सुवर्ण राहील. अध्याय 24वा. बालहत्येचा दोष दूर होऊन वान स्त्रियांना पुत्र प्राप्ती होऊन तो सुखात नांदेल. अध्याय 25वा. दुसऱ्याचे शाप बाधणार नाहीत. मानवाशिवाय अन्य जन्म मिळणार नाही. तसेच आरोग्य लाभून पतिव्रता स्त्रीची प्राप्ती होईल व गुणी पुत्राचा लाभ होईल. अध्याय 26वा. कुलात कुणाचीही हत्या झाली असेल तर तो दोष नाहीसा होतो. अध्याय 27वा. स्थान भ्रष्ट झालेल्या आपले स्थान पुन्हा प्राप्त होईल. हरवलेली वस्तू 100% सापडेल. अध्याय 28वा. पाठकाचा विवाह होईल व त्याला सेवाभावी व गुणवान धर्मपत्नी मिळेल. अध्याय 29वा. क्षयरोग दूर होऊन त्रिताप नष्ट होतो. कुठलाही आजार असू दे, संपूर्ण त्यातून मुक्तता होते. अध्याय 30वा. चोराच्या दृष्टीला बंधन पडेल, म्हणजे चोरापासून भय राहणार नाही. अध्याय 31वा. कुणाचेही कपटमंत्र चालणार नाही. अध्याय 32वा. गंडांतरे आपोआप टळतील. अध्याय 33वा. धनुर्वात होणार नाही व झाला असल्यास त्याची पीडा दूर होते. अध्याय 34वा. कोणत्याही कार्यात यश प्राप्ती होतेच. अध्याय 35वा. पोटी महासिद्धाचा जन्म होईल व त्याच्या योगे 42 पिढ्यांचा उद्धार होऊन लोक त्याची स्तुती 42 पिढ्यापर्यंत करत राहतील. अध्याय 36वा. सर्प किंवा विंचू चावला असल्यास त्याचे विष बाधणार नाही. अध्याय 37वा. पाठक विद्यावंत होईल तसेच घराण्याला लागलेला डाग नष्ट होईल. अध्याय 38वा. हिवताप, नजवर यासारखे ताप दूर होतील. अध्याय 39वा. युद्धात जय प्राप्त होईल. अध्याय 40वा. यश, श्री, ऐश्वर्य, पुत्र, पौत्र इत्यादी सर्व गोष्टी प्राप्त होईल. 100% तुम्हाला कळाले असेल की अध्याय 40वा आपले नवनाथ पारायण किती लाभदायक आहे. प्रत्येक पारायणाचा, प्रत्येक अध्यायाचा खूप लाभ असतोय. प्रत्येक अध्याय जर तुम्ही मनोभावे कराल तर 100% तुम्ही प्रत्येक गोष्टीतून बाहेर पडाल. कुठलेही तोडगे करण्यापेक्षा एक अध्याय जरी वाचला तरी संपूर्ण त्रासदायी मुक्त होतो. प्रत्येकाने एक तरी पारायण एका महिन्यातून नवनाथांचं केलेच पाहिजे, करायलाच पाहिजे. तुम्ही नवनाथ पारायण करत असाल तर त्या दिवशी फक्त काय करायचं, 2 दिवस आधी मांसाहार खात असाल तर आधी खायचं नाही आणि 2 दिवस नंतर खायचं नाही. Shri Swami Samarth.